श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या देवघरामध्ये कासव असते. मग कासव हे कोणाच्या घरात पंचधातूचे असते, तर कोणाच्या घरात तांब्याचे, पितळेचे असते, तर कोणाच्या घरात क्रिस्टलचे असते, म्हणजे स्फटिकाचे असते. आता हे जे कासव आहे तर हे आपण कुठे ठेवावे किंवा ते कशामध्ये ठेवावे, तेव्हा कासवाचं तोंड कोणत्या दिशेला असावं याचे काही नियम आहेत किंवा देवघरामध्ये कासव ठेवताना ही गोष्ट करू नका. तर चला मग जाणून घेऊया कासव घरामध्ये ठेवण्याचे कोणकोणते फायदे आहेत ते आणि याच्यामुळं तुमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे. तर कासव म्हणजे विष्णू स्वरूप मानले जाते. कासवाचं साधारणपणे आयुष्य 150-200 वर्ष असतं आणि म्हणून आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातील व्यक्तींचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, दीर्घायू आपल्याला मिळण्यासाठी आपल्या घरामध्ये कासव ठेवलं जातं. आता कासव हे समुद्रमंथनामध्ये पूर्ण डोंगर हा कासवाच्या पाठीवर पेलला गेलेला होता आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये कासव आहे म्हणजेच विष्णू स्वरूप आहे तिथं माता लक्ष्मी ही आपोआप असतेच आणि म्हणून आपल्या प्रत्येकाने घरामध्ये कासव हा देवघरामध्ये ठेवलाच पाहिजे. आता त्यामध्ये दोन प्रकार असतात. एका कासवाच्या खाली काही नंबर असतात, म्हणजे त्याच्या खाली श्रीयंत्र असते. असं कासव मग ते तांब्याचं असेल किंवा धातूचं असेल किंवा पितळेचं असेल तर असे कासव तुम्हाला धान्यामध्येच ठेवायचं आहे. हे कासव तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं नाही. तर असं कासव तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ भरून घ्या, त्या तांदळावर थोडे हळद कुंकू टाका आणि त्या कासवाचे पाय त्याच्यामध्ये रोवतील असं कासव तुम्ही त्याच्यामध्ये ठेवा. हे कासव तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. काही जण तुमच्या हॉलमध्ये देखील कासव ठेवतात, परंतु जर तुम्ही हॉलमध्ये जर कासव ठेवणार असाल तर ते क्रिस्टलचे ठेवलं तरी चालेल आणि क्रिस्टलचे कासव हे तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता, परंतु ते पाणीसुद्धा दररोज तुम्ही बदला. आता जेव्हा आपण देवघरांमध्ये कासव तांदळामध्ये ठेवतो तर ते तांदूळ तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला किंवा प्रत्येक अमावस्येला बदलायचे आहेत. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये कासव ठेवतो तर कासव हे दीर्घायुषी, आपल्या घरामध्ये अपार संपत्ती खेचण्यासाठी, लक्ष्मीला खेचण्यासाठी उपयोगी पडतं. आता कासवाचं तोंड हे नेहमी उत्तर दिशेला असावं, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते, धन येण्याची दिशा मानली जाते. लक्ष्मीचे तोंड हे नेहमी दक्षिणेकडे असते आणि म्हणून लक्ष्मीला खेचून आणण्याची क्षमता फक्त ही कासवामध्ये असते आणि म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये कासव असायलाच हवं.
जर त्याच्या खाली जर श्रीयंत्र असेल तर ते तांदळामध्ये ठेवा आणि जर त्याच्यामध्ये जर पूर्ण प्लेन असेल खालची बाजू, म्हणजे स्फटिकाचं असेल किंवा क्रिस्टलचं असेल तर ते तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. पाणी दररोज बदलत चला. आता त्याच्यानंतर हे जे कासव आहे तर हे कासव <clears throat> तुम्ही उत्तरेकडे तोंड करून ठेवायचं आहे. आता त्याच्यानंतर या कासवामुळे समजा आपल्या घरातील एखादी व्यक्ती जर सारखी सारखी जर आजारी पडत असेल किंवा सतत जर आजारपण येत असेल किंवा ज्याला आपण म्हणतो की तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा तुम्ही खूप काम करता पण त्याच्या बदल्यात किंवा त्याच्या प्रमाणात तुम्हाला यश इतकं मिळत नाही, तर अशा व्यक्तींनी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा तुम्ही स्फटिकाचं कासव ठेवू शकता. जी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या जवळ तुम्ही असं कासव ठेवलं तरी काही हरकत नाही. म्हणजेच त्या व्यक्तीला त्या आजारातून थोडं थोडं बरं वाटायला सुरुवात होईल आणि थोडी त्याची तब्येत सुधारत जाईल. म्हणजेच कासव हे तुम्हाला दीर्घायू प्रदान करतं आणि म्हणून घरात प्रत्येकाच्या असं कासव असायलाच हवं. असं कासव ठेवल्याने तुम्हाला असंख्य लाभ होतात. फक्त एक चूक करायची नाही, म्हणजे हे कासव ठेवताना त्याचं तोंड हे उत्तरेकडे असावं आणि ते कासव एखाद्या तांदळामध्ये श्रीयंत्र असेल तर किंवा पाण्यामध्ये त्याचे पूर्णपणे पाय बुडतील इथंपर्यंत ते कासव तुम्ही ठेवलं पाहिजे आणि त्याची दररोज पूजा अर्चा केली पाहिजे, त्याला नैवेद्य दाखवला पाहिजे, गंध फूल वाहून अक्षदा केली पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.